तर अनधिकृत मदरसा प्रकरणी दोघा जणांना ताब्यात घेण्यात आले. दोघांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मदरशात तलवारी सापडल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गच्या साटेली भेडशी गावातील हा प्रकार आहे. त्यामुळे मदरशात तलवारी सापडल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तर याचवेळी स्थानिक आणि साटेली भेडशी सरपंचांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
Sindhudurg जिल्ह्यातील साटेली भेडशी या भागात एक अनधिकृत मदरसा हा चालवला जात होता. एक मौलवी जो बिहारमधील आलेला होता आणि तो हा इथे मदरसा चालवत होता. याला एवढी जी मोठी इमारत आहे या इमारतीला कोणतीही परवानगी नसल्याचे इथल्या ज्या सरपंच आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. इथल्या ज्या सरपंच आहेत त्यांच्याकडे आपण थेट जाऊया. मला सांगा, या जी इमारत आहे ही इमारत याला परवानगी होती का आणि केव्हापासून हा जो प्रकार आहे तो चालू आहे?
जुलै 2016च्या शासन निर्णयाप्रमाणे या इमारतीला म्हणजे ज्या नवीन इमारती बांधल्या जातील त्यांना विना परवाना म्हणजे ग्रामपंचायती कुठलीही परमिशन घर बांधण्यासाठी परवानगी देत नाही. आणि घर बांधून झाल्यानंतर घरपट्टी वसूल करण्यासाठी फक्त त्यांचा मोजमाप घेऊन त्यांना घरपट्टी बसवली जाते.
मला सांगा, ही जी घटना आहे ही 4 वर्ष सुरू होती अशा आता सरपंच यांनी माहिती दिली. काय स्थानिक म्हणून सांगा?
आम्ही वेळोवेळी त्याची कल्पना प्रशासनाला दिलेली होती. वेळोवेळी ज्यावेळी आम्ही त्यांची कल्पना देऊ त्यावेळी प्रत्येक वेळी असं पोलीस प्रशासन वगैरे यायचं, इथं हस्तक्षेप म्हणून बघून जायचे, पण प्रत्यक्षात त्यांना अगोदर बातमी मिळाल्यामुळे ते पळून जायचे वगैरे, इथं काही त्यांना पुरावा मिळत नव्हता.
त्यामध्ये तलवारीही आढळल्यात अशी माहिती.
हां हो, ज्यावेळी पोलिसांनी घरमालकांसोबत इथं आतमध्ये ज्यावेळी सर्च केला त्या सर्चमध्ये त्यांना 2 तलवारी आढळून आल्या.
मात्र या संदर्भात आता पुढील प्रशासन काय भूमिका घेत आहे आणि इथले स्थानिक ग्रामस्थ काय भूमिका घेत आहेत हे पाहावं लागेल. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, साटेली, Sindhudurg.